नमस्कार, मी आहे दीपक मोरे. गुरु भारत न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता पाहूया स्पेशल बातमीपत्र. स्पेशल बातमीपत्रात आपलं स्वागत आहे व आता एक नजर टाकूया महाराष्ट्रातील घडामोडीवर. आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र.
शिवानी दीदी, इथं बघ की आहे. आजी.
चल चल चल.
दांडीवर टाक, फुलावर नको टाकू.
चावल. तुला ते कसं दिसेल?
हं?
हा, किती छान दिसायला.
हा, हे किती छान झालंय, मी पहिल्यांदा दिसलंय हे मला.
हम्म.
हा, हे.
आणि त्याच्यामध्ये बघा ना, त्या शेंड्यावर सुद्धा फुले या.
ती तिकडचे खालचे बी लय मोठे झालेत ना.
हो, शेंड्यावर सुद्धा.
हा, शेंड्यावर फुले या.
खालचे पण मोठे झालेत लय.
ते पलीकडले हेच हे सुद्धा खालचं खूप छान झालं.
त्याच्यावर मोठे झालेत ती.
ते आणखीन पूर्ण उमललं नाही खाल्लं.
हम्म.
हा, सगळ्यात खालचं.
हा.
हम्म.
ते ही म्हण सुमित म्हणत होता ना, आमच्या मम्मीला त्याची पूजा करायची बघा मॅडम, पण आमच्या आमचं उघडच ना गेलं.
हे बी हे बी अजून
हा, ती दोन चार दिवसात उगवते.
माझी मम्मी आली का जमल का?
या इकडे.
मी म्हणलं दे पाठवून.
इतके लांब कसं होतं?
मम्मी म्हणलं म्हणलं संध्याकाळी बारा वाजता असते म्हणलं पूजा.
भिंतीला जरा.
कुणाला? या म्हणा होता. कुणाला?
भिंतीला.
ते रोहिदास नगर मध्ये ट्युशनला मुलगी येते ना.
दमाना. हा हा हा, ती होय.
हम्म.
गाडीवर येत असेल तर जाईल. दमान.
बरोबर, फोन काय म्हणते बघ बापू.
केलता ना फोन?
काय म्हणा, उचललं नाही का?
नाही, ते फोन केलता मग केलता. जाताना त्यांनी बघितलं होतं ना, मॅडम लय मोठे मोठे झाले की हो म्हणला. त्यांनी फोटो काढून घेऊन गेला.
पलीकडचं लय मोठं.
हा,
खाल्लंय.
खाली.
खालचं.
आणि हे बी मोठं आहे.
आणि ते किती छान असं हे करणं असं क्रॉस मध्ये झालं
हो, डौलायलंय ते किती छान.
खाली लो हे झालंय ना म्हणून तसं दिसतंय.
आणि क्रॉस मध्ये किती छान झालं.
तेवढालेच आहे. आता हे बारा वाजता नेऊन करा.
हा, त्याचा पांढरा कलर आहे काही काहीचा आपल्या ह्याच्यासारखा असतो बघा, अबोली कलर.
हो का?
हो, ह्याच्यात बी कलर आहे.
पण ते रुपालीचे ना अशी एक पकडीच आहे का?
हम्म, मोठं एक पकडी ना.
हा.
हे ह्याला कळ्या कळ्या येतात. आणि आमच्या इथे बी होते का त्याला एक पकडीच होतं, म्हणजे की पूर्ण उमलत होतं ते,
हा.
हो का?
म्हणजे गुच्छाचा असा होता. आणि हे वेगळ्या वेगळ्या कळ्या आहेत ना ह्याच्यात झालेल्या पाकळ्या.
नाही, हे पण छान आहे ना हे तर. हे असे असे महागालच्या कशा
नाही,
हा,
हे आहेत, पुढे टोप आहे.
खालचं खालचं जे आहे का सगळ्यात खालचं ते थोडस उमलायचं राहिलेलं आहे असं वाटतं.
राहिलंय उमलायचं, पण ह्याला कशा आहेत ह्या नाही का पाठीमागाल्या पाकळ्या
हा, ते आईने हात लावलेलं.
ते पलीकडलं बघा ना केवढं
हा,
तशा नव्हत्या आमच्या ह्याच्या.
उमलले ते.
अक्षिदा व्हा आणि दर्शन घ्या.
आरती आरती करते.
अक्षदा व्हायला. हं? हो. आता
आता करायची.
बारा वाजता.
हो, बारा वाजता.
शिवान दीदी, इथं बघ काय आहे. आजी, चल चल चल.
दांडीवर टाक, फुलावर नको टाकू.
चावल चावल.
तिथं लावलेलं अशी फुलं पण कोणतरी त्या कळ्या
हम्म, निघाले पूजा करायला ते.
आता दोन तीन महिने येते तू फुलं.
कळ्या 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 नेल्या तोडून तिने आणि महागाला येऊन जात आपल्याच घरची होती.
आजी,
आणि तिथूनच बघा तुम्ही.
ठेव.
पुन्हा त्याचे फटे नेले तोडून.
पण काय काय होत नाही.
हम्म.
वाव
नाही, फुलं असं हे होते ना.
वाव, किती मोठे आहेत ग, छान आहेत लय.
पूर्ण मधून गेलं.
<laughs> मध्ये खिडकीत
नाही, मधून गेलं.
दिसतंय ग.
यांना गप्ती गाणं बंद कर.
खालचं एक लय मस्त आहे बघ, तीन लय मस्त आहे. आता दुसरं एक येणार आहे वाटतं.
किती दिवसांनी वाट बघत.
अरे,
हम्म.
एक
आले सगळे लोक.
पहिल्या होत्या हो, पहिल्या होत्या तर त्या हे झाले ना.
एकच होती ते.
नाही ऐकत काय, किती होत्या? दोन का तीन होत्या ना?
नाही.
ह्याच आहेत ते.
आली असेल एक, पण होते हो बारीक बारीक.
हो, तेच आहेत ना. मी जाताना
ते माग जाताना नव्हतं का दाखवलं तुम्ही त्याला? कळ्या आल्या, कळ्या आल्या तुम्ही.
मुंबईला जाताना काय
या.
हम्म.
बारीक बारीक खूप होते.
जा नाही. जा की, काय बोलत तुम्ही?
मला आता
पडताली बाई.
हा, ताट ताट घ्या आता ताट.
मी घसरले होते. शेवाळलं या.
हो ना, तिथं क- खड्डा बी आहे ना.
बाई, हेच अवघड आहे बाबा.
तुम्ही जा आधी, पुन्हा देतो.
शेवाळ्यासारखं झालंय. पाय जर सुटकतंय जरासं.
कोरडा असल्यावर काही नाही, पण ते पावसानं लय ओलं झालं.
ते अं, मागच्या आठ दिवसाखाली शंकरने त्याच्या इथं उमलले होते त्यावेळेस टाकलं होतं ना, तिथं तसंच पूजा केली होती म्हणून तशी त्या फुलावरच हळदी कुंकू आहे.
काय कसे? हा,
फुलावरच
निघलेत आता काय?
फुलावरच घेतात.
फुलावरच वाहिले ना तुम्ही बी.
हा, तिथं शंकरच आठवण त्याला.
हम्म.
हम्म.
मारून
हम्म.
जास्त वर जाऊ.
हम्म?
पत्ती टाकली होती मी.
हा, चहाची नाही, पण ते असं येते.
हा.
येत आहे वा ते.
असं आहेत ना, लय फुलं आहेत.
त्या जाधव काकूची ते किती होती?
अं, लय गच्ची गच्ची इतकं लय उंच उंच जाते ती दांडीची एक पूर्ण उंच जाते.
हा,
आता हे वर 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 वाढाले ना.
आमच्या गच्ची इतकं उंच होते तिथं जुन्या घरी.
हो का?
हो, अठरा एकोणीस फुले यायची.
तेवढ्या पानावरच.
या हो, पानावर नाही ना, दांडी सोबत होत ना.
ते ताट घ्या कोणतरी, जा तुम्ही.
हम्म.
या की काकू, या अलीकडं.
पण ते ताट घ्या हातभर.
थांबा थांबा.
हात द्या, हात द्या त्यांना.
हम्म.
होय.
हम्म.
ती आरती करायची ते तुम्ही टाकली.
हम्म, हम्म.
जमन जमन हळूच जा.
हम्म. नाही तर आधी जाते पुन्हा ताट तिथं.
अगोदर जावा तुम्ही, नंतर टाका.
इकडे बाबा पाय.
हो ना.
हा, पाय सटकते जरा, सटकते पाय.
हे तर हो पुढे झालं.
अरे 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 अरे, गाडी घ्या हो.
आणि कडे मध्ये
काडी पिटी हवा सुटेल. हा.
ब्रह्मा विष्णू महेश तिघ जण.
हा, आहे का?
शनिवार आणखी श्रावणातला पहिला
पहिला दिवस.
काकूचा भाग्य आहे.
हम्म मग.
त्यांच्यामुळे आम्हाला हे पुण्य भेटलं
हा मग.
हे घे ती काडी पेटी घे.
पूजा करायचं.
विनाना विकाने फेकून दिलेली काडी आणली.
पुढं काहीतरी करता येईल किंवा.
आप देख रहे हैं भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Sport news, politics news, Bollywood news, super fast news में आपका तहे दिल से स्वागत है.